महाराष्ट्र गुजरातला विकण्याचे पाप जनता विसरलेली नाही. विधानसभा निवडणुकीतही महायुतीला धक्का देणार नाना पटोले. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला धक्का दिला आहे. स्वयंघोषित विश्वगुरू यांनीही राज्यात 17 जाहीर सभा घेतल्या, परंतु जनतेने त्यांना जागा दाखवली आहे. जनता विसरून जाते असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत, पण महाराष्ट्र गुजरातला विकण्याचे महायुती सरकारचे पाप महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनता विसरलेली नाही. जनतेचा विश्वासघाताची किंमत महायुतीला विधानसभा निवडणुकीतही घरी बसून जनताच दाखवून देईल, असा विश्वास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केला आहे. गांधी भवन येथे काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, प्रदेश कार्याध्यक्ष माजी मंत्री नसीम खान, माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत, प्रदेश उपाध्यक्ष संघटन व प्रशासन नाना गावंडे, मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे उपस्थित होते. यानंतर नाना पटोले यांनी पत्रकार परिषद घेऊन बैठकीत काय झाले याची माहिती दिली. पत्रकार परिषदेत प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, प्रदेश उपाध्यक्ष नाना गावंडे, ठाणे ग्रामीण जिल्हा काँग्रेस अध्यक्ष दयानंद चोरगे उपस्थित होते.